आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
आपल्या सर्वांचं मनपूर्वक सुस्वागतम आणि सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
यानंतर लागली ध्वजारोहण.
आज आपण सर्व प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित राहिलो. मी माझं भाग्य समजल की मला आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष मिलिंद असल, उमेश, बाकीचे सर्व आपले सहकारी यांनी 8-10 दिवसापासून माझ्या मागे लागले होते की भाऊ, आपल्याला धांदरफळला यावं लागतं. आज शासकीय सुद्धा प्रांत कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता, परंतु मी तिथं त्यांना विनंती केली की मला ज्या गावामुळं, ज्या गावचा मी सुपुत्र आहे, भूमिपुत्र आहे, त्या गावात मला ध्वजवंदनासाठी जाणं गरजेचं वाटतं, त्यामुळे मी आज आपल्या सर्वांमध्ये आलो. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या बालगोपालांना येणाऱ्या कालावधीमध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन राज्यघटना ज्या पद्धतीने बनल्या गेली त्या राज्यघटनेमुळेच आज एक सामान्य शेतकरी कुटुंबातून तुमच्या गावातील एक सुपुत्र या संगमनेर मतदारसंघाचा आमदार झाला आहे. हे फक्त राज्यघटनेमुळे शक्य होऊ शकलं. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, आपल्याला देशाबद्दल अभिमान आहे सर्वांना, परंतु आज राज्यघटनेमुळे आपल्या सर्वांना एक मान सन्मान मिळाला आहे. तो एकात्म अखंडता कशी राहील यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. जसं आता मला निश्चित अत्तर सरांचं अभिनंदन करावं वाटेल का रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा सर 2 वर्ष कुठल्याही प्रकारची मदत, आर्थिक मदत न घेता शाळेसाठी वेळ देत आहे. निश्चितच यापुढील कालावधीमध्ये सुद्धा माझा प्रयत्न राहील आपल्या गावाच्या विकासासाठी. यापूर्वी आपल्या स्वर्गीय विजय खताळ दादा असतील, यांनी ज्या पद्धतीने वेगळं नाव महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, त्यांचं जगामध्ये एक वेगळं नाव घेतलं जात होतं, आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या गावाचं नाव, आपल्या मातीचं नाव कशा पद्धतीने उज्ज्वल केलं जाईल, मोठं केलं जाईल यासाठी माझा निश्चित प्रयत्न राहील. सर्व गुणवंत विद्यार्थी जे असतील त्या सर्वांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. मला पुढील.